पहलगाममध्ये पाकिस्तानी दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्यानंतर परत एकदा जगाचं लक्ष काश्मीरकडे वेधलं गेले. एकेकाळी काश्मीरी ब्राह्मण, हिंदू खत्री, डोगरा, राजपूत, शीख अशा जाती जमातींचं वर्चस्व असणारा जम्मू काश्मीर आज भारतातला फार मोठा मुस्लिम बहुसंख्य प्रांत आहे. जम्मू काश्मीरच्या लोकसंख्येत पंच्याऐंशी लाख मुस्लिम आहेत. यापैकी फक्त काश्मीरच्या खोऱ्यात म्हणाल तर सत्त्याण्णव टक्के लोक मुस्लिम आहेत. एकेकाळी हे खोरं काश्मीरी पंडितांनी भरलेलं होतं. आज तिथे फक्त आठशे आठ काश्मीरी पंडित आहेत. त्याचं कारण काय होतं हे मी या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे, पण आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहूया काश्मीरच्या लोकसंख्येचं गणित बदललं कसं, काश्मीर मुस्लिम बहुसंख्य झाला कसा, काश्मीरशी मराठ्यांचा काय संबंध आला होता काय, आणि इतर अनेक गोष्टी आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. असं म्हणतात की काश्मीरचं जे खोरं आहे ते पाण्यानं भरलेलं होतं. कश्यप ऋषींनी बारामुलाजवळ काश्मीरचं खोरं कट केलं आणि तिथलं पाणी बाहेर काढलं. राहिलेल्या खोऱ्यात मग ब्राह्मणांना आणून वसवलं. हेच लोक म्हणजे काश्मीरी पंडित. याच कश्यप ऋषींच्या नावावरून काश्मीर हे नाव पडलं. जवळजवळ दोन हजार वर्षापूर्वीच्या भूगोलतज्ञ टोलेमीच्या ग्रंथात देखील काश्मीरचा उल्लेख कसपेरा असा आढळतो. इसवी सनाच्या सातव्या शतकात जेव्हा इस्लामचा जन्म झाला त्यावेळी काश्मीरमध्ये कारकोटा राजांची सत्ता होती. याच काळात इसवी सन सातशे बाराला सिंधवर पहिल्यांदा आक्रमण करणाऱ्या मोहम्मद कासिमनं काश्मीरवर देखील आक्रमण केलं, पण ते आक्रमण कारकोटा राजांनी परतवून लावलं. कारकोटानंतर उत्पल राजवंशानं काश्मीरवर राज्य केलं. त्यानंतर इसवी सन एक हजार तीन ते तेराशे एकोणचाळीस पर्यंत काश्मीरवर लोहारा राजवंशाची सत्ता होती. यांच्या काळातच काश्मीरचा इतिहास सांगणारा जगप्रसिद्ध असा राजतरंगिणी नावाचा ग्रंथ कल्हन नावाच्या व्यक्तीनं लिहिला. याच राजांच्या काळात इसवी सन दहाशे बारा आणि दहाशे अठरा असे दोन वेळा मोहम्मद गझनीनं काश्मीरवर देखील हल्ले केले. तोच मोहम्मद गझनी ज्यानं सोमनाथच्या मंदिरावर हल्ला केला होता. पण या गझनीचा संग्रामसिंह नावाच्या लोहारा राजानं पराभव केला. म्हणजे इथंपर्यंत काश्मीर पूर्णपणे हिंदू राज्य होतं. पण नंतरच्या काळात भारतात आणि इतर ठिकाणी मुस्लिम सत्ता यायला सुरुवात झाली होती. अकराशे ब्याण्णवला दिल्लीवर मोहम्मद घोरीची सत्ता आली. अशाच प्रकारचा बदल आजूबाजूच्या राज्यामध्ये होत होता. तेराशे वीस मध्ये सोहादेव नावाच्या लोहारा राजाचा दुलाच्या नावाच्या एका मंगोल सरदारानं खून केला आणि काश्मीरचं सिंहासन मोकळं पडलं. परिस्थितीचा फायदा घेऊन रिंचाना नावाचा एक तिबेटचा युवराज काश्मीरला आला आणि त्यानं स्वतःला काश्मीरचा राजा घोषित केलं. काही सुफी संतांच्या प्रभावानं या रिंचानानं इस्लाम धर्म स्वीकारला. हा रिंचाना मूळचा बौद्ध धर्मीय होता, तो तिबेटचा होता. यानं स्वतःचं नाव शहा मीर असं करून घेतलं. इथून शहा मीर या राजवंशाची काश्मीरवर सत्ता आली. काश्मीरचा हा पहिला मुस्लिम राजा.
तेराशे एकोणचाळीस ते पंधराशे एकसष्ट इतक्या मोठ्या काळासाठी या घराण्यानं काश्मीरवर राज्य केलं. काश्मीरच्या जनमानसावर प्रभाव पाडणाऱ्या काही सुफी संतांचा उदय याच काळात झाला. सय्यद अली हमदानी, ऋषी सिलसिला अशा सुफी संतांच्या उदयामुळं आणि त्यांना शासनाच्या मिळणाऱ्या पाठबळामुळं काश्मीर खोऱ्यात मोठ्या प्रमाणावर धर्मांतर सुरू झालं. आणि त्यातच तेराशे एकोणनव्वद ते चौदाशे तेरा अशा चोवीस वर्षांसाठी काश्मीरची सत्ता सिकंदर शहाच्या ताब्यात आली. काश्मीरचं सगळं रूप याच काळात पालटलं. या राजानं काश्मीरमधली बौद्ध आणि हिंदूंची मंदिरं जमीनदोस्त केली, मंदिरातल्या मूर्त्या वितळवल्या, मंदिरातून सोन्याचा शोध घ्यायचा प्रयत्न केला, राज्यात संगीत, कला यांचा खून केला, काश्मीरमधलं सर्व जुनं साहित्य म्हणजे पुस्तकं वगैरे जाळून टाकली, काश्मीरमध्ये हिंदूंच्यावर जिजिया कर लावला, वर्षाला चार तोळं सोनं एवढा कर घेतला जायचा. कारकोटा राजांनी बांधलेलं मार्तंड सूर्य मंदिर यानेच पाडलं, याचं भग्नावशेष आज देखील आहेत. काश्मीरमधल्या पंडितांचं पहिलं शिरकाण याच माणसाने केलं. या काळात लाखो काश्मीरी पंडितांनी काश्मीर सोडला. सिकंदर शहाला बुचर ऑफ काश्मीर म्हणतात, म्हणजे काश्मीरचा कसाई. या काळात होणाऱ्या जुलमापासून वाचण्यासाठी, जिजिया करापासून वाचण्यासाठी हजारो काश्मीरी पंडितांनी आणि इतर हिंदू धर्मीयांनी इस्लाम धर्म स्वीकारला. सोळाव्या शतकाची सुरुवात होईपर्यंत काश्मीरमध्ये इस्लाम हा प्रमुख धर्म झाला होता. त्याच्यानंतर जैनुलाब्दीन नावाच्या एका काश्मीरच्या बादशानं सिकंदर शहानं केलेले अत्याचार पुसून काढण्याचा प्रयत्न केला. काश्मीरमधील पंडितांना त्यानं काश्मीरमध्ये परत बोलवलं, पण त्याचा काही फार उपयोग झाला नाही. या काळापर्यंत काश्मीरची मुख्य भाषा देखील आता पर्शियन झाली होती. इसवी सन पंधराशे शहाऐंशी मध्ये अकबराच्या काळात मोगलांनी काश्मीर जिंकला आणि पुढे जवळजवळ दीडशे वर्ष काश्मीर मग मोगलांच्या ताब्यात राहिला. औरंगजेबाच्या मृत्यूनंतर काश्मीरमध्ये अस्थिरता निर्माण झाली आणि सतराशे चाळीसच्या दरम्यान सुखजीवन मल नावाच्या एका हिंदू सरदाराचा उदय झाला. या सुखजीवन मलनं पहिल्यांदा मोगलांची नोकरी केली. नंतर सतराशे बावन्नला अहमदशाह अब्दालीनं काश्मीर जिंकल्यानंतर सुखजीवन मल अब्दालीची नोकरी करायला लागला, पण काश्मीरचा ताबा त्यानं संपूर्ण काळामध्ये आपल्या हातात ठेवला. या काळात सुखजीवन मल एका स्वतंत्र राजाप्रमाणे काश्मीरची सत्ता उपभोगत होता आणि याला असं करण्यामध्ये मदत मिळाली त्यावेळच्या भारतातल्या सर्वात मोठ्या शक्तीची, म्हणजे मराठ्यांची. सतराशे पन्नास नंतरच्या काळात मराठ्यांचा संबंध हिंदुस्थानच्या राज्यकारभाराशी आला. याच काळात मराठ्यांच्या फौजा अटकेपार गेल्या, पेशावरपर्यंत गेल्या. मराठ्यांनी आपला भगवा पेशावरच्या पलीकडेपर्यंत फडकवला. तेव्हाच मराठ्यांचा काश्मीरशीही संबंध आला. साबाजी शिंदे आणि त्र्यंबक बापूजी यांच्यासह पंधरा हजारांची फौज अटक, लाहोर, पंजाब आणि काश्मीरच्या जप्तीसाठी पाठवल्याचा उल्लेख काही कागदपत्रांमध्ये आढळतो. चार मे सतराशे अठ्ठावन्नच्या रघुनाथरावांनी नानासाहेब पेशव्यांना लिहिलेल्या एका पत्रात रघुनाथराव म्हणतात, लाहोर, मुलतान, काश्मीर व अटक्या अलीकडील सुभ्यांचा बंदोबस्त करून अंमल बसवावा.
त्यास काही झाला काही होणे तोही लवकरच करतो. याच पत्रात रघुनाथराव पुढं असंही म्हणतात की जम्मू काश्मीर वगैरे तमाम वकील आले आहेत, मामलत थोडी बहुत अटके अलीकडील करत आहोत, पलीकडील तूर्त होत नाही. अशा प्रकारे मराठ्यांनी काश्मीरचा बंदोबस्त केल्याचा आणि काश्मीरचा वकील मराठ्यांना येऊन भेटल्याचा उल्लेख काही मराठी कागदपत्रातून आढळतो. पण या पलीकडे मराठ्यांच्या फौजेने काश्मीरमध्ये गेल्यानंतर तिथं एखादी मोहीम केल्याबद्दलचा उल्लेख आपल्याकडे नाही. पण मराठ्यांची मी वर म्हटल्याप्रमाणे पंधरा हजाराची फौज अटक, लाहोर आणि काश्मीरच्या बंदोबस्तासाठी गेली होती एवढं मात्र नक्की. पण आपल्याकडं कागदपत्रांची कमतरता असल्यामुळं अनेक गोष्टी आपल्याला सापडत नाहीत. मनोज दानींनी लिहिलेल्या अज्ञात पानिपत या ग्रंथामध्ये या गोष्टींचं सविस्तर वर्णन आलेलं आहे. अठराशे एकोणीस साली दुर्रानी सल्तनतीचा पाडाव होऊन महाराजा रणजित सिंग यांनी काश्मीर आपल्या ताब्यात घेतलं. काश्मीरवर अशा प्रकारे चारशे ऐंशी वर्ष मुस्लिम सत्ताधीशांनी राज्य केलं आणि याच काळात काश्मीरचं धार्मिक चित्र पूर्णपणे बदललं. अठराशे शेहेचाळीस साली शिखांची सत्ता काश्मीरमधून संपली. म्हणजे महाराजा रणजित सिंग यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या वंशजांचा ब्रिटिशांनी पाडाव केला आणि रणजित सिंग यांच्या ताब्यातून काश्मीर ब्रिटिशांच्याकडे गेला. ब्रिटिश सरकारला या युद्धात मदत करणाऱ्या गुलाब सिंग या डोगरा राजपूत सरदाराला, जो पूर्वी महाराजा रणजित सिंगांचा सरदार होता, त्या गुलाब सिंगाला काश्मीरचा ताबा ब्रिटिशांनी पंच्याहत्तर लाख रुपये घेऊन देऊन टाकला. याच डोगरा राजपूत असणाऱ्या गुलाब सिंग यांचा पंतू असणाऱ्या राजा हरिसिंगानं एकोणीसशे सत्तेचाळीस साली काश्मीर भारतात विलीन केला, म्हणजेच त्या विलिनीकरणावर सही केली. यावेळी काश्मीर एक मुस्लिम बहुसंख्य राज्य होतं आणि त्यामुळेच हे राज्य पाकिस्तानात असावं अशी मागणी मोहम्मद अली जिन्ना करत होते. नंतर पुढे काय झालं ते आम्ही मागच्या आमच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे. त्या व्हिडिओची लिंक या डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही देतोय, याशिवाय वरती आय बटनमध्ये देखील ती लिंक देतोय, तो व्हिडिओ तुम्ही जरूर बघा. तुम्हाला याबद्दलचे काही प्रश्न असतील तर ते जरूर विचारा. व्हिडिओ कसा वाटला ते मात्र आम्हाला किमान एक दोन ओळी लिहून जरूर सांगा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana.